Hi guys, good morning. आज आमच्या घरी पूजा आहे. हे पाहू शकता, केळ्याची झाडं लावलीत आम्ही आणि आमच्या घरी आता तयारी चालू आहे, ती आम्ही दाखवतो तुम्हाला. स्टा सुरुवातीला इथे दारात रांगोळी काढत आहेत ह्या वहिनी. हाय, काय करताय तुम्ही?
रांगोळी चालू आहे.
दाखवा जरा तुमची रांगोळी आपल्या फॅन्सला. तर आता तुम्ही पाहिलात, आपण रांगोळी काढत आता. आता इथे ना मकरची तयारी चालू आहे, पाहू शकता. हे इथे मकर बनवलंय. अं, मकर कसा बनवला सांगा जरा. हे आमचे बाप्पा ह्यांनी आणि ह्या आमच्या मोठ्या बंधूंनी मकर बनवलाय आणि हे आमचे पणजी बाप्पा आहेत, ते तयारी करताय. इकडे बघा काका, इकडे बघा. हाय करा, हाय करा, हाय करा, हाय करा, हाय करा, हाय करा. बघा इथं बघा, हाय. हे आमचे रेग्युलर काका आहेत. हे आमच्या घरात सगळ्यांच्या लग्नाच्या पूजा ह्यांनीच केल्या. आमच्या गावी कोणाच्या पूजा असेल तर ह्यांनाच बोलवतात. तर आता हा झाला मकराचा व्लॉग. आता इथे महिला मंडळाची तयारी दाखवतो. तर नानी इथे बनवते पुरणपोळी. नानी इथे पण. तर मित्रांनो, इथे महिला मंडळ कांदा कापते. ही आमची माई. माई हाय.
हाय हाय.
कांदे कापते. कशी चालली तयारी? कशी चालली तयारी?
छान छान, मस्त मस्त.
तर आता इथे आमचे मामा जेवण बनवतोय. मामा कसे जेवण बनवतायत?
हाय.
काय काय बनवलंय मामा?
काय काय आता हा बघ, प्रसादी होते इथे.
इथे प्रसादी होते, पाहू शकता तुम्ही.
हा, तिकडे भाजी बनवलेली आहे.
ते भाजी पण बनते, डाळ वगैरे सगळं.
हा, डाळ झालेली तिकडे.
तर हे आमचे मोठे इथे भांडी घासते. तर मित्रांनो, इथं आमच्या वहिनींची तयारी झाली. वहिनी हाय. हे मेकअप आर्टिस्ट, ह्या दोन मेकअप आर्टिस्ट. तर पाहू शकता आता कसे एकदम जोरात तयारी झाली. आणि इथं आमचे आहे आहे हाय कर हाय. ही सगळी पूजेची तयारी करते, पाहू शकता तुम्ही.
घेऊ इकडचा.
ए गोटू, ए काय हा
आणि
कोण आलं काय आता येते.
नाव
ते बाई.
मी नावामध्ये नाव घ्यायचंय ना?
हा, समजला ना?
हे साहेब, बाबांचा व्हिडिओ करतो.
हे बघ करते.
हे बाबा, बाबांना.
तुम्हाला पण पाहिजे काय? थांब रे बाबा.
ब्लॉगर आहे.
थांबा हो, कोपऱ्यात जाऊन द्या. दोघांचं येतोय, येतोय. येशील तेव्हा हात दाखव. अ,
भाऊ वरती बघा तिथं.
जोरात आवाज घेते.
जीवनात लाभला मनासारखा साथी, जीवनात लाभली मनासारखी साथी, माझ्या संसार रूपी रथावर रिद्धी सारथी.
रिद्धी न पडलं नाही.
सर्वच बुद्धी.
तू ये, तू ये.
रिद्धी सर्वच बुद्धी.
शोभून दिसतो नव्या नवरीचा साज, शोभून दिसतो नव्या नवरीचा शाल. खऱ्या अर्थाने राजेशरावांची झाले मी गृहिणी आज.
हा, हा, हा. राजा, वा, वा.
बोलायलाच बघ.
अरे पण ते ब- बांधणी कुठे गेली?
ऐकलंच नाही तो काय.
गेली कुठे तिला बोलवा.
ते येई नाही पण तरी गाठ सोडायचीच नाही.
तिला जेवले.
हा, बोलू नको, बोलू नको, बोलू नको.
गेली कुठे ती?
वरती गेली आता.
तिला माहिती आहे का नाव काय?
ए, बोलवलं, पाठवलं ना.
ए, आज गेलेला काय?
ए, कुठं आली?
नाही नाही, नाव घ्या.
नाव घेऊन.
सोडलं नाव.
सोड सोड आणि मग नाव घे.
हा, घेणार ते नाव.
असं असं त्यांना सोडणारच नाही.
अजून तर बसले.
सोडला, सोडला.
सोडलं.
हा.
घे नाव आता, द्या नाव.
ऐका, ऐका, ऐका.
आतून मऊ बाहेरून काटेरी साल, आतून मऊ बाहेरून काटेरी साल, योगेशराव दिसले खडूस पण मन मात्र विशाल.
हो हो, कडू.
हा, झाले.
नमस्कार मित्रांनो, तर आम्ही आता आलो आमच्या देवघरात. तर तुम्ही बघू शकता, हा माझा भाऊ आहे, छोटा भाऊ. मग तो मोठा दिसतोय पण छोटा आहे. आणि आपण माझा मोठा भाऊ पण तो मोठाच आहे. <laughs> आणि या वहिनी आमच्या. हाय करा वहिनी, हाय करा. हो, हाय कर.
हाय.
आणि हे म्हणजे काका. आणि बघू शकता, हा आमचा घरचा, हे आमचे कुलदैवत आहेत शिगवणांचे. Let's go guys, come. मंदिर किती छान प्रकारे आहे हे बघा, पाहू शकता तुम्ही.
हे एंट्री आहे. छान प्रकारे आमचं हनुमंताचं मंदिर, खूप पूर्वी जुना मंदिर आहे हा. हे बघा, पाहू शकता तुम्ही, खूप म्हणजे खूप जुना मंदिर आहे आमचा हा.
बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर.
तर मित्रांनो, आपण पाहू शकता हा आमच्या गावातील मारुतीचं मंदिर आहे. एकदम जागृत देवस्थान आहे. आणि इकडे तुम्ही पाहू शकता, हे बघा भिंतीवरती हे जे कोरीवकाम केलंय ना, एकदम एकदम असं उत्कृष्ट असं एकदम काम केलंय. हे सगळं हाताने केलंय सगळं. हे बघा, हे तुम्ही पाहू शकता ना, एकदम मस्त असं कोरीवकाम केलंय.
फुले घ्या, फुले घ्या, फुले फुले फुले
आणि आणि ते तुम्ही पाहू शकता, हे बघा, हे सगळ्या गावातील पोरांनी क्रिकेटमध्ये जिंकलेल्या ट्रॉफीज आहेत. आणि हे बघा, तुम्हाला दाखवतो, इकडून असे प्रदक्षिणा घेण्यासाठी जागा आहे. हे बघा, ह्या इकडे पण खूप साऱ्या ट्रॉफीज आहेत. हम्म, हे बघा, हे हे आपलं मारुती राया जागृत देव.
असं आणि फुले घे आणि म्हणजे असं हे सगळं घे,
हे बघा, पाहू शकता तुम्ही.
असं हे सगळं घे, असं हे बघ, हे बघ, हे घे.
आणि हे बघा, ते सुद्धा पाहू शकता तुम्ही, उत्कृष्ट असं इकडे हाताने चित्र काढलेलं आहे मस्तपैकी.
ड्रॉइंग केलेलं आहे. फुले दोन दाखव हनुमानाचं.
हे बघा, इकडे सुद्धा मस्त असं.
छान प्रकारे मंदिराचं काम केलं आहे.
हे बघा, इकडे दरवाजावर सुद्धा एकदम मस्त असं हाताने हे केलेलं आहे कोरीव काम.
आणि बसायचे पण सुंदर आहे.
हा आणि हा जो आपला मंदिर आहे ना, हा मंदिर हा मंदिर बांधला होता आपण. अं, हे बघा, इकडे तुम्ही पाहू शकता, इथे इथे तारीख पण दिली आहे कोणतं. हे बघा, वीस जानेवारी एकोणीसशे शहाऐंशी साली हा इकडे स्थापन झाला आहे. म्हणजे आता याला किती सदतीस वर्ष झाले टोटल. आणि इकडे पाहू शकता तुम्ही, इकडे वरती जायला सुद्धा एक रस्ता आहे.
इथे सगळी पब्लिक झोपते म्हणजे
इकडे ना जेव्हा म्हणजे हनुमान जयंती वगैरे असते ना, मस्तपैकी मंदिराला सजवतात लोक, इकडे जागरण करायला येतात मस्तपैकी, फुल एकदम धमाल असते इकडे. पाहू शकता तुम्ही, असा वरचा एक भाग आहे हा. तर गायज चला आता आपण तुम्हाला दाखवू आमचा या
आणि आणखी ओळख करून दे.
आपली ओळख नाही.
गावातील जुना घर.
चला चला चला, चालू करा, ओळख नको करू.
तर हे बघा, आपण चाललो इकडे. हम्म. तर गायज हे पाहू शकता तुम्ही आमचं जुनं घर.
हा जोरात म्हणजे आवाज आहे पाहिजे.
हे बघा, हे पाहू शकता, खूप खूप जुना घर आहे, खूप वर्ष झाले त्याला. सध्या आम्ही आमच्या खालच्या नवीन घरामध्ये राहतो आणि हा आमचा जुना घर आहे. पाहू शकता, खूप मजा यायची या घरात सुद्धा. आधी आधी आम्ही इकडेच याच घरात राहायचो.
वरती पोरं वगैरे धमाल करत.
इकडे ना वरती खूप म्हणजे खूप धमाल यायची इकडे वरती. हा पाहू शकता, असा एक मस्त असा छोटा आणि सुंदर घर आहे आमचा हा. तर पाहू शकता, खूप वर्ष झाली आता बंद आहे तो.
एक आतला व्ह्यू दाखव.
हे बघा, इंटेरियर मध्ये तुम्ही बघू शकता, आतमध्ये असं आहे.
बस, बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर.
तर हे बघा, इथून आपली खालची आळी सुरू होते. हा आपला मारुती रायाचा जागृत देवस्थान, ठीक आहे, तो आपला घर.
असं असं परत नको बोलू.
तर हे बघा, हे पाहू शकता, तिकडे पण घर आहेत. हे बघा, हा एक घर. इथे आपलं दुकान आहे जे आपलंच आहे. कधी येऊन आपण इकडे काही घेऊ शकतो, सगळं मिळते इकडे. तर हे बघा, असा इकडून रस्ता चाललाय. हे बघा, इकडे पण काहीसे घर आहेत. हे बघा, हे बघा, ही आपली ऑल टाइम फेवरेट टमटम. हे बघा, हे असं आपलं गाव आहे. ही जस्ट एक खालची.
गावातले वयस्कर माणसं आहेत आमच्या, तुम्ही पाहू शकता.
हे बघा, हे पाहू शकता तुम्ही, ही गावातली आमची वयस्कर माणसं.
हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर आणि हाय कर.
ए, माझं नको करू.
हाय कर, असं असं कर. फक्त आहे असं कर. इकडे बघ, हा बघ, असं असं बघ, फक्त असं कर आहे.
तर काय हे बघा, या आपल्या गावातील
मेलेल्या माणसांचं नाही करावं.
वयस्कर लोक
वयस्कर लोक आपले. तर हे बघा, असं चाललोय आपण आपल्या घराकडे.
खूप ऊन आहे गावी.
ऊन खूप आहे गावी इकडे.
राहिलाच मुद्दाम. मग आता चल, आता काम नाही काय.
चल चल चल. हे बघा, इकडे तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, हा बघा, हा आपला आहे यज्ञेश दादा.
आउट ऑफ इंडिया जाऊन आला.
हा खूप एकदम खूप इंटेलिजंट स्मार्ट आहे. हा ना आफ्रिकेला सुद्धा जाऊन आलाय.
नाही नाही.
अं, कोणत्या कॉलेजमध्ये जातोस तू? विल्सन ना?
विल्सन.
हा विल्सन कॉलेजमध्ये शिकतो. एकदम खूप हुशार आहे. पर्सेंटेज पण खूप चांगले असतं त्याला.
नाही नाही.
आणि ह्याच्यासारखं आमच्या गावी माझ्या हुशार कोण नाही.
याच्यासारखा ना हुशार कोणीच नाही आमच्या गावी. खरंच एकदम खूप म्हणजे खूप हुशार आहे.
त्याने सॉन्ग कुठलं गायलं कसं?
हा. तर आपण विचारूया यज्ञेश दादा, दादा तू जरा आफ्रिकेला गेलेला असता म्हणजे काय तिकडे थोडेसे काय सांग आम्हाला जरा, कसं कसं होतं आफ्रिका?
तर आम्ही ईस्ट आफ्रिकेला गेलो होतो.
अच्छा, ईस्ट आफ्रिकेला.
रुवांडा करून एक कंट्री आहे.
हा, युगांडा. गायज युगांडामध्ये जाऊन आलाय.
रुवांडा, रुवांडा.
अच्छा, रुवांडा.
रुवांडा. मग त्याच्यात कॉन्सर्ट होता तिकडे.
ओके. हा
अ, तो आम आमचा स्कूलचा कॉयर आहे, तर आम्हाला इन्व्हाइट केलेलं गे- तिकडे कॉन्सर्टसाठी.
हा. अच्छा, कॉन्सर्टसाठी. ओके.
आणि मग तिकडे काय सॉंग्स वगैरे गायले आम्ही आणि थोडा एन्जॉय केला, म्हणजे फिरलो इकडे तिकडे, ते सिटी, ते कंट्री थोडं.
अच्छा, तर आम्हाला सांग जरा, आफ्रिकेमध्ये हॅलो हॅलो कसं बोलतात?
अरे,
मुरागोजे ना, राईट? मुरागोजे, राईट. तर गाईज, आफ्रिकेमध्ये हॅलोला कसं बोलतात? मुरागोजे.
रुवांडन लँग्वेज आहे ती.
ओके, रुवंडन लँग्वेज आहे. ओके, चल चला आपण आपलं कंटिन्यू करूया, गाव दाखवूया. आपण आपली सफर चालू ठेवूया. हे बघा,
हे आमचं हे सुंदर असं आमचं गाव आहे.
सुंदर असं गाव आहे, मस्त सुंदर अशी घर आहे तिकडे.
ही आमची
हे पाहू शकता, खूप मोठं गाव आहे आमचा.
ही आमची आणि ही पाहू शकता, ही माझी टू ट्वेंटी आहे.
तर हे बघा, हे आपण पाहू शकता आमची प्रिन्स दादाची टू ट्वेंटी,
ही टू ट्वेंटी नाही तर माझी जान आहे.
ही याची जान आहे. ओके, पाहू शकता,
म्हणजे हिच्यावर खूप सारे क्षण असे आम्ही,
आणि याच्या असे खूप सारे असे आमच्या आठवणी आहेत, सो आम्ही ते काही कधी विसरू शकत नाही.
हिच्यावर ना आमच्या खूप साऱ्या आठवणी आहेत, खूप म्हणजे खूप.
ही आमच्या काकांची आठवण आहे.
ही आमच्या काकांची आठवण आहे, काकांची
ही म्हणजे माझ्या वडिलांची आठवण आहे. माझ्या वडिलांनी मला गिफ्ट केलं आहे. सो ह्याच्यावरती आमच्या खूप जुन्या आठवणी आहेत, खूप म्हणजे खूप आम्ही
खूप खूप आठवणी आहेत.
हिला मी विकू शकतो.
खूप एन्जॉयमेंट केलं ह्याच्यावर.
हिला ना आम्ही कधीच म्हणजे कधीच विकू शकत नाही. ही खूप म्हणजे खूप आमच्या आठवणीच्या सोबत.
सो आता नेक्स्ट आपण बघूया.
चला चला आपण पुढे आपलं कंटिन्यू करूया व्लॉग.
ते पण आपण आपण घरानंतर घेऊ ब्लॉग.
हे बघा, हे पाहू शकता.
हाय, मी आहे यशवी शिगवण. हे आहेत आमचे साहिल भाऊ, फोटो काढण्यासाठी आलेले आहेत. ही आमची बाग. इकडे आहेत नारळाची झाडं. हे आहेत चिक्कूची झाडं.
इकडे आंब्याचं
हे आंब्याचं झाड आहे. हे इकडे नारळ बघा, तुम्ही बघू शकतात, दिसत नाहीये उन्हामुळे. हे कढीपत्त्याचं झाड आहे.
हे आंबा आहे, कलम.
हे कलमाचं आंबा आहे. हे इकडे बघा, इकडे पण आंब्याचं झाड आहे. इकडे तुम्ही बघू शकतात एवढ्या छोट्या छोट्या झाडाला किती कैऱ्या आल्यात.
ए साहिल,
हे बघा, बघू शकतात तुम्ही. चिक्कूचं झाड, चिक्कू पण आलेले आहे. हे आम्ही इकडे चुलीमध्ये फाटे टाकण्यासाठी लाकडे ठेवतो.
साहिल, आपल्याला आपलं घर दाखवायला आहे.
हे बघा आंबे बघा,
Don't show our home.
किती छोट्या झाडाला किती कैऱ्या आल्या आहेत.
Oh shit, oh my god, very dangerous. अरे एवढीशा झाडाला एवढ्या कैऱ्या,
मग
तुझा आवाज आहे मग जाऊन दे की.
हे ह्याला काय म्हणतात?
झाड
हे चिराड काहीतरी म्हणतात ना?
चिराटा खावा,
हे ते चिरडा झाड नाही आहे,
वेल आहे, वेल.
वेल आहे वेल, काढा हे खावा बघा मस्त
वेल आहे.
झाडावरती वेल आहे, त्याच्यावरती चिराड आलेले आहेत, चिराट आलेले आहेत.
लागते. चिराटा चिराटा
चिराठा ना चिराडा.
बघा, हे भाऊ काढत आहेत, दाखवा ह्याच्यामध्ये. हे बघा, ही अशी आमची बाग. इकडे आहेत नारळाची झाडं.
मला दाखवतो पण हे बोलत पण नाही माझे मिस्टर काय काय बोलायचं नाही.
हे बघा, गणपतीमध्ये आम्हाला इकडे फुलं भेटतात जास्वंदीची.
साई चुत्या कपड्यांना उडाला ना.
हा जास्वंदीचं झाड आहे.
घंटा सॉरी, कपडा खराब केला मग.
हे आता नवीन नवरदेव आणि नवरीबाई येतात, <laughs>
दोघांना हेडसेट देऊ का? चाम ठूम.
बागेत बागेत बाग फिरायला आलेत.
एंट्री करतात. बाग फिरण्यासाठी आलेले आहेत.
ए, तुमची काही शूटिंग नाही चालले?
अच्छा.
<laughs> हे आहेत माझे मोठे दीर, हे माझ्या मोठ्या जाऊबाई, हे आहेत माझे मिस्टर
चुकून आला, सॉरी.
तुला ना जाम बेशुद्ध करतो तुला जाम
हाय.
चुकून आला, चुकून आला, चुकून आला.
आणि हे आहेत माझे छोटे दीर साहिल भाऊ.
मी झाडावर मारत होतो.
अरे तुम्ही हाय तर करा ना.
उडाला. ओ वाव, नाईस.
काय हे बघा, पाठी फोडतायत.
<laughs>
पाठी फोडतोय पाठी.
पाठीने चिराडे जोडतात.
ए बॅकग्राऊंड हेडलाउट
हे बघा, सेल्फी काढणं चालू आहे यांचं.
आणि याला काढते
जवळ ये.
त्यांच्या म्हणून क्लिअरिटी.
हाय.
बघा, दोघंच काढतायत आपल्या. बाय मित्रांनो, हा ब्लॉग फक्त आपण इकडेच संपत आहोत. आपण आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. नेक्स्ट ब्लॉग तुम्ही नक्की पहा. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, भरपूर शेअर करा अँड बाय.